तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात पुन्हा पाणी चालू झालं आहे मित्रांनो. तर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आजचा ब्लॉग आहे पाऊस नंतर अजून सुरुवात झाला, पाणी कमी झाला होता, पण आज सकाळपासून पुन्हा जोरदार पाऊस चालू आहे मित्रांनो. तर असं रिमझिम तर मित्रांनो चालूच आहे, पण केव्हा केव्हा फास्ट मित्रांनो जास्त पाणी वाढून जातं मित्रांनो. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर मित्रांनो, पुन्हा पाणी चालू झालं आहे, कारण की या नाशिक जिल्ह्यात मित्रांनो सारखा पाऊस आणि डोंगराचा पण निळागार वातावरण मित्रांनो झालं आहे. तर तुम्हाला आत्ता डोंगराचं तर वातावरण दाखवू शकत नाही, कारण की इथून डोंगर खूप लांब आहेत आणि पावसाचा पाऊस सुद्धा चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे मी डोंगराचं वातावरण तुम्हाला दाखवू शकत नाही मित्रांनो. तर तुम्ही आंबे बघू शकता मित्रांनो, आंबे तुम्हाला दाखवतो बरं. पाच मिनिट. आंबे कुठे आहेत? हां, इकडे आंबे आहेत बघा. कूलर झाला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही आत्ता बरं.